नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे कद्दूचे भजे. तर बाजारामध्ये मिळतात तसे असे हे मस्त असे स्वादिष्ट आणि कुरकुरीत लागणारे तांदूळ पिठाचे आणि कद्दूचे मस्त असे मी भजे बनवणार आहे. तर भजे हे बनवण्यासाठी मी बघा हा एक छोट्या साईजचा कद्दू घेतला आहे. तर हा कद्दू कवळा आहे आणि या कद्दूचे असे छोटे छोटे असे मी काप तयार करून घेणार आहे. तर हे कद्दूचे भजे खूप छान आणि कुरकुरीत लागतात आणि हे तांदळाच्या पिठापासून तर एक नंबर म्हणजे खूप मस्त बनतात. तांदळाच्या पिठाने कुरकुरीत बनतात. एकदा खाल्ले की परत परत खावं वाटते, इतके छान बनतात. आणि कद्दूचे धपाटे म्हणले की सर्वांनाच आवडतात. बाजारामध्ये ते खूप मिळतात कद्दूचे पकोडे, भजे. तर मी हे कद्दू असा कापून घेतला आहे बारीक बारीक. नंतर याच्यामध्ये लसूण पेस्ट टाकून घेतली, आलं लसूणची पेस्ट टाकली. नंतर मी एक छोटा साईजचा कांदा कापून घेतला आहे. तर कांदा हा मी कांद्याचे असे उभे काप करून घेतले आहेत. तर कांदा खूप छान लागतो भज्यामध्ये. तर कांद्याचे असे मी काप करून घेतले आहेत. नंतर मी याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा आणि थोडंसं ओवा टाकून घेतला आणि चवीपुरतं मीठ टाकलं, जिरं टाकलं थोडंसं. नंतर मी एक हिरवी मिरची, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतल्या आहेत. बारीक चिरून घेतल्यानंतर मी लसूणची पेस्ट टाकली. नंतर मी एक वाटी तांदूळ पीठ घेतलं आहे. तर हे तांदळाचं पीठ टाकलं आहे. तांदळाचं पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये बेसन पण ॲड करू शकता, पण मला बेसन नाही टाकायचं. तर मी असं थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त लागतात हे तांदळाचे वडे भजे. थोडं थोडं पाणी टाकून असं व्यवस्थित मी हे मिक्स करून घेणार आहे. कोणी याच्यामध्ये वरईचं पण पीठ टाकतं, त्याने पण खूप छान असे भजे तयार होतात. तर मी हे मिश्रण व्यवस्थित कापून घेतलं आहे आणि 10 मिनटं असं झाकून ठेवलं होतं. नंतर 10 मिनटानंतर याच्यामध्ये मी तपलेलं तेल टाकलं आहे, कडक झालेलं. नंतर तेल चांगलं तापवून घेतलं. थोडं थोडं हे थोडे थोडे भजे असे सोडून घेतले तेलामध्ये आणि मस्त असे हे कुरकुरीत होईपर्यंत हे भजे मी असे लाल रंग येईपर्यंत मस्त असे तळून घेतले आहेत. तर खूप छान झाले होते हे पकोडे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. बघा किती मस्त असे कुरकुरीत हे तयार झाले आहेत भजे. आ आ ते मीटर तपासायला नेलं. हां हो, विचारा. रामदास मोरे.